जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज मी चित्रपट न पाहता दश अवतार या मराठी सिनेमाचा ट्रेलर पाहिलाय. सुपर्ब, आउटस्टँडिंग, जबरदस्त, अफलातून असा ट्रेलर आपल्या भेटीसाठी आलेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत दश अवतार या मराठी सिनेमाचा ट्रेलर पाहिला नसाल तर यूट्यूबवरती जा, दश अवतार असं सर्च करा. असा जबरदस्त असा ट्रेलर, मराठी सिनेमाचा हा ट्रेलर आपल्या भेटीसाठी आलेला आहे. मराठी रसिक प्रेक्षक म्हणून 12 सप्टेंबरला आपण हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच पाहू. तर या चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर दिलीप प्रभावळकर यांच्या मुखातून सुरुवातीला एक वाक्य येतं, ते म्हणजे येत्या महाशिवरात्रीला मी जर सोंग घेऊन नाचलो तर माझा नवस पूर्ण होणार आणि आम्हा सर्वांना सुखी ठेव ओ महाराजा. अशा प्रकारचं वाक्य काळजाला ठासून जातं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठेतरी आपण एक नवस केलेला असतो आणि तो नवस पूर्ण झाल्यावर आपल्या मनाला जी समाधान, शांती वाटते, तशा प्रकारचं हे वाक्य या चित्रपटाच्या ट्रेलरच्या सुरुवातीलाच येतं. आणि चित्रपटाच्या ट्रेलरच्या पुढे हजारो वर्षापूर्वी आपल्या सर्वांचं रक्षण करतो तो म्हणजे एक राखणदार, त्यांच्या भाषेमध्ये बोलायचं एक राखणदार आपला हजारो वर्षापासून रक्षण करतोय. तर सर्वांच्या आजी आजोबा असतील ते त्यांना सांगत असतात की काथोळोबाच्या रानात एक राखणदार रात्रीचे फिरतान. मग सर्वांना एकच सांगितलेलं असतं की किती यम जरी वरून आला तरी आपण रात्री घराच्या बाहेर पडायचं नाही, अशी एक सर्वांच्या मनामध्ये भीती असते. कारण की आपल्या बाबतीत जरी बोलायचं झालं तर आपल्याला सुरुवातीपासूनच आपल्या आजी आजोबांनी सांगितलेलं असते की अमावस्येची रात्र आहे, बाहेर जाऊ नका, वडाच्या झाडाखाली जाऊ नका, भूतं असतात. अशा प्रकारे म्हणजे एक प्रकारचं सांगायचं झालं तर आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी या चित्रपटामध्ये दाखवणार आहेत आणि त्या मोठ्या पडद्यावरती त्याचा आपल्याला आनंद घेता येणार आहे. तर त्याच्यामध्ये महेश मांजरेकर आहेत आणि सुबोध खानोलकर यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. असा सुंदर असा चित्रपट आपल्या भेटीसाठी येणार आहे तो म्हणजे 12 सप्टेंबरला. आणि आपल्या मराठी रसिक प्रेक्षकांची ती जबाबदारी आहे तर चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहायचा, कारण की आत्तापर्यंत मराठी सिनेमामध्ये असा उत्कृष्ट असा ट्रेलर आत्तापर्यंत आला नव्हता. तर आपली जबाबदारी आहे एक मराठी रसिक प्रेक्षक म्हणून या सिनेमाला 12 सप्टेंबरला गर्दी करण्याची. कारण जर आता मागील आठवड्यामध्ये मी एक सिनेमा पाहिला होता तो म्हणजे वॉर 2, दुसरा कुली, असे दोन्ही सिनेमा पाहिले होते. ज्या पहिल्याच दिवशी वॉर 2 सिनेमा हा फ्लॉप झाला असला तरी पहिल्याच दिवशी रसिक प्रेक्षकांनी तो सिनेमा पाहण्यासाठी गर्दी केली होती आणि आपल्या कलाकाराला एन्जॉय त्यांनी थिएटरमध्ये जाऊन केलं होतं. मग आपलीसुद्धा जबाबदारी होते की आपला एक मराठी चित्रपट येतोय आणि त्या मराठी चित्रपटाला आपण एक मराठी रसिक प्रेक्षक म्हणून सेलिब्रेट करूया. मग तो पुढचा विषय असेल सिनेमा चांगला की वाईट हे आपण नंतर ठरवू, पण पहिल्या दिवशी 12 सप्टेंबरला मराठी रसिक प्रेक्षक म्हणून आपण या चित्रपटाला सपोर्ट करू. चित्रपटाचा ट्रेलरवरून तर वाटतंय मराठी सिनेमाचे दिवस पुन्हा एकदा आलेत आणि त्यात आपण थोडी भर टाकून हा सिनेमा सेलिब्रेट करू आणि आपण सर्व 12 सप्टेंबरला याल ही आशा मी नक्की धरतो, कारण एक प्रॉमिसिंग असा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, दश अवतार या मराठी सिनेमाचा ट्रेलर तुम्ही पाहिला नसाल तर आवर्जून यूट्यूबवरती जा आणि दश अवतार सर्च करा आणि मराठी सिनेमाचा ट्रेलर पहा. इतका जबरदस्त अमेझिंग असा ट्रेलर आपल्या भेटीला आला आहे, तितकाच सुंदर असा चित्रपट असेल आपण अशी आशा धरूया. आणि येताना मग 12 सप्टेंबरला चित्रपटगृहामध्ये मी तर पहिल्याच दिवशी जाणार 12, कारण आम्ही लेट पण थेट चित्रपट नेहमी चित्रपटगृहातच पाहतो. आशा धरतो मराठी रसिक प्रेक्षक आपल्या या चित्रपटाला पूर्णपणे हाऊसफुल गर्दी करतील. आणि मग चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट 12 सप्टेंबरला दश अवतारच्या सिनेमाच्या चित्रपटा पाहिल्यानंतर. तर मग चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही भाऊ. ॲज अ मराठी रसिक प्रेक्षक म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हसत राहा, आनंद राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.